कशा आहेत मित्रांनो, मजेत ना? मजेत ना? तुमचं स्वागत करतो नवीन एका व्हिडिओमध्ये. <clears throat> तर मित्रांनो, 2-3 दिवस झाले ताप भरला आहे. तर पप्पाने आणलेत रोवणं, बैलाकडे गेलो तेव्हा तिकडून. मग आता दाखवतो मला त्यांची रेसिपी कशी करतात ते. तर चला. तर मित्रांनो आहे ना, आधी रोवणं आहेत ना पूर्ण नीट धुवून घ्यायची, कारण त्यांना ना माती लागली असते काड्यांना. बाई धुवून ठेवलेले आहेत, कसे मातीतून वरती येतात ना त्या कळ्या. ह्या लहान आहेत पण ना, एवढ्याच उंची होतात, पण मस्त भेटल्या कळीच्या कळी. नीट धुवून घ्यायचं. आणि लाईट पण नाही आमच्याकडे, काय तो पाऊस मरणाचा पडत होता काल. हा आज ना, आज दिवसभर काय नाही, आपण काय कुठं बाहेर जाऊ शकत नाही, काय नाही. तर करूया आधी साफ पूर्ण नीट. मग हा मग तर मित्र तुम्हाला आवाज येईल मागे एकदम असा एकच याचा पर्याचा आवाज आहे, पर्याचा. ते खालीच पर्याय माझ्या. दाखवीन एक दिवस जाऊ फिरायला. काल एवढा पाऊस लागला ना बेकार, आणि मग आज सुट्टी कॉलेजला, आणि आज पाऊसच नाही पडला, दिवसभर ऊन, संध्याकाळी फक्त थोडासा पडला बस, जास्त पाऊस नाहीच. काल 100% ते 100%पेक्षा 90% तरी पडला, आणि आज 2% पण नाही पडला. आणि आज सुट्टी दिली, रेड अलर्ट. रत्नागिरी कमाल झाली पावसाची. झालेत पूर्ण कापून बारीक. आता ह्याच्यात कांदा कापूया. तर मित्रांनो आता रोवणं करूया.
कापलेले आहेत. इकडं कांदा आहे थोडासा, एकच कांदा, जास्त नाही. अरे तापली ती गॅसवर पटकन.
काय करायचं?
आणि हा मसाला तयार केलेला आहे, भाजलेला कांदा, भाजलेला खोबरं आणि धणाची पेस्ट, पेस्ट नाही, आणि लसूण असं तयार करून ठेवलेला असतो.
लसूण वाटलेला आहे.
म्हणजे कधी काय लागलं तसं एमर्जन्सी तर लगेच टाकायचं.
त्यामध्ये कोकम टाकायचं आहे.
कोकम आता टाकतंय,
आधी नाही, नंतर. थांब, कांदा बिंदा भाजून झाला, मसाला झाल्यावरती.
मग टाकत तेव्हा सांगायचे. कांदा एक कापाय होता अजून बारीक किती एवढाच
काय पण तुम्ही बोलतोय.
जरा लाल होऊन दे ना. हो हा थांब जरा हे होऊन दे. तर घरी वाटलेला मसाला टाकूया आता. थोडीशी हळद, जास्त झाली हळद. हां बरोबर आहे. <laughs> काय काय माहिती, आपल्याला फक्त खायला तो बनवायला नाही. बुक्की तिखट आहे ना की कलरची आहे?
तिखट कलर.
मिक्स आहे. थोडंसं पाणी टाकते ते. अरे बस झालं. मीठ टाकलेस ना अजून? बस डन. सर्व मसाला बिसाला टाकून झालंय.
कोकम टाकायचं.
आता कोकम टाकायचं.
टाकायचं म्हणजे कशाला?
कशाला टाकायचं?
मच्छीसारखी होतात म्हणून टाकायचं. रानाची फुलं आहेत ती.
मच्छीसारखं होता म्हणून कोकम टाकायचं. मस्त वास आला रे. मी एक खाऊ नको मला. बस.
गरम मसाला टाकायचा.
गरम मसाला म्हणजे धन्याची पावडर.
गरम मसाला हा.
मग ते सर्व हे ना फुलं बिलं असतात ती.
आता शिजू दे.
आता शिजू देत. आता नंतर जेवतानाच भेटूया. तर मित्रांनो, रोवणं बघा शिजले, मस्त वाटतात. ताटात घेतलेत. तर या तुम्ही पण खायला. तर कशी वाटली रेसिपी सांगा. तर भेटूया नवीन व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय.